नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज शिक्षक भरतीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाची अशी माहिती आपण बघणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका पिटिशन्सबद्दल माहिती दिलेली होती, त्याची हिअरिंग वगैरे झालेली आहे. नेमकं काय झालं, काय विषय होता ते सविस्तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी पवित्र पोर्टल या ठिकाणी ज्यांची नोंदणी झालेली आहे आणि ज्यांचं सेल्फ सर्टिफिकेशन बाकी आहे अशा उमेदवारांसाठी आता पुन्हा एकदा नव्यानं एक दिवसाची जी मुदत आहे त्यांना ते देण्यात आलेली आहे. यापूर्वीची जी काही मुदतवाढ होती ती 14 जानेवारीपर्यंत होती. त्यानंतर रात्री सायंकाळी उशिरापर्यंत पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी लास्ट जी तारीख आहे ती अंतिम त्या ठिकाणी नोंदणी केले त्यांचं फॉर्म सेल्फ सर्टिफाय करण्यासाठी जी आहे ते आजची 15 तारीख ही त्या ठिकाणी एक दिवसाची मुदत जी आहे ती देण्यात आलेली आहे. म्हणजे जेव्हा नोंदणी करायला सुरुवात झालेली होती तेव्हा आपण 15 दिवसाची मुदत मागितली होती. त्या ठिकाणी या सगळ्या ज्यांनी ज्यांना वंचित राहणार आहे पवित्र पोर्टलपासून या सगळ्या लोकांना त्यांच्या सगळ्या मागण्या, अडचणी, मिसमॅच असो किंवा मग मोबाईल नंबर जो आहे क्रमांक तो गहाळ झाला आहे आणि त्याला OTP येत नाही किंवा चुकीचा नंबर त्या ठिकाणी पडला आहे, OTP येत नाही, मिसमॅचेसचे प्रॉब्लेम्स अनंत अशा डोमेसायली तर बऱ्याच प्रॉब्लेम्स होत्या, त्या दूर करण्यासाठी आणि पवित्र पोर्टलपासून कोणी वंचित राहणार नाही याच्यासाठी मुदतवाढ मागवलेली होती आणि किंबहुना त्याला योग्य प्रतिसाद मिळालेला आहे. साधारणतः 1,75,000पेक्षा अधिक जे उमेदवार आहेत त्या ठिकाणी नोंदणी करून शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत. तर त्यापैकी 3,500पेक्षा अधिक उमेदवार जे आहेत महाराष्ट्राच्या बाहेरचे अधिवास असणारे, मात्र शिक्षक भरतीमध्ये ओपन कास्टमधनं त्या ठिकाणी ते नोंदणी प्रक्रिया केलेली आहे. आता जी याचिका होती ती कशा संदर्भात होती? रिट पिटिशन 534/2026 ही रिट पिटिशन्स जी आहे ते शिक्षक भरती पवित्र पोर्टल tet 3 यावर ही दुसरी याचिका होती आणि त्याची सुनावणी जी आहे ती कालच्या काल त्या ठिकाणी पार पडली आणि काल उशिरापर्यंत साधारणतः उशिरा त्या ठिकाणी सुनावणी पार पडलेली आहे. आणि त्याच्यामध्ये त्याची मूळ जी मागणी होती, जी चॅलेंजेस होते की ते चॅलेंज होते समांतर आरक्षण जे आहे, मग ते प्रकल्प असो, भूकंप असो, खेळाडू असो, इतर समांतर आरक्षण जे होते अंशकालीन वगैरे, तर ह्याची एक मर्यादा जी आहे ती परीक्षा परिषदेनं नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे. व्यावसायिक अर्हता आणि शैक्षणिक पात्रतेची जी मर्यादा आहे, टेट परीक्षाचं नोटिफिकेशन आलेल्या अंतिम तारखेपासून जी आहे ते शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक अर्हता या संदर्भामध्ये त्यांनी त्या ठिकाणी एक डेडलाईन दिलेली होती. 14 मेच्या पूर्वीचे जे डॉक्युमेंट्स आहेत तेच ग्राह्य धरण्यात येतील.
आणि काही उमेदवारांना वाटलं की बाबा चला याला आपण चॅलेंज करूया आणि आपल्याकडे 14 मेच्या नंतरचे समांतर आरक्षणाचे दाखले आहेत, भूकंपग्रस्त असो किंवा प्रकल्पग्रस्त असो किंवा खेळाडूचे प्रमाणपत्र असो, हे नंतरचे आहेत, तर मग आपल्याला कसं संधी मिळणार नाही या दृष्टिकोनातून कोर्टाकडे धाव घेतलेली होती. मात्र किंबहुना यापूर्वी मी अनेकांना सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये 14 मेच्या नंतरच्या उमेदवारांना संधी मिळणार नाही आणि ते जर आंतरराष्ट्रीय हेग न्यायालयात गेले तरी मिळणार नाही असं सांगितलेलं होतं. पण किंबहुना अनेकांना वाटलं की चला ठीक आहे, आपल्याला मिळणार नाही तर ठीक आहे, आपण प्रयत्न तरी करू, अशा आशयानं जे आहे ते कोर्टाकडे धाव घेतली. आणि जी काही संभाजीनगरचं हायकोर्ट आहे त्या ठिकाणी ती जी याचिका होती ती पूर्णपणे त्या ठिकाणी फेटाळून लावलेली आहे, रिजेक्ट करण्यात आलेली आहे. आणि तशा पद्धतीच्या सूचना जे परीक्षा परिषदेने दिलेल्या आहेत त्या संदर्भातल्या सूचना योग्य आहेत असं शासनाचे वकील जे काही त्या ठिकाणी निकम साहेब होते यांच्या माध्यमातून शासनाची बाजू त्या ठिकाणी वरचढ चालली आणि शासनाची भूमिका जी आहे ती योग्य आहे आणि विद्यार्थ्यांचं म्हणणं जे आहे ते चुकीचं आहे, म्हणून त्या सगळ्या याचिका त्या ठिकाणी, सगळ्या याचिका म्हणण्यापेक्षा त्या मागण्या असलेल्या जी याचिका होती ती फेटाळून लावली. एकच दोन उमेदवार त्या ठिकाणी गेलेले होते, एक पुरुष आणि एक महिला उमेदवार जे आहेत ते चॅलेंज केले होते. आणि अशा पद्धतीनं समांतर आरक्षणाचे जे काही नंतरचे दाखले आहेत 14 मेच्या, तर ते त्या ठिकाणी फेटाळून लावलेले आहेत. अर्थातच इतर जे कोणी उमेदवार प्रयत्न करत असतील तर अशा उमेदवारांना आता त्या ठिकाणी कुठलीही संधी मिळणार नाही. 14 मेच्या अगोदर असलेली शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक अर्हता किंवा सर्टिफिकेट्स जे आहेत तेच वैध आहेत, त्याच्यानंतरचे सर्टिफिकेट्स जे आहेत ते परीक्षा परिषदच्या माध्यमातून किंवा कोर्टाच्या माध्यमातून या शिक्षक भरतीमध्ये इन्व्हॉल्व्ह होणार नाहीत. आता अनेकांचं म्हणणं होतं, सोशल मीडियामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात बऱ्याच गोष्टी व्हायरल झालेल्या होत्या की TETचा निकाल जो आहे तो आता लागेल, मग त्यांना संधी देण्यात येणार आहे, असं बऱ्याच वर्तमानपत्रामध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सांगण्यात आलेलं होतं. तर मग यांना संधी मिळेल का? तर यांना सरळ सरळ असं इंडिकेट्स आहेत की त्यांना बिलकुल संधी मिळणार नाही. का मिळणार नाही? तर कोर्टामध्ये 14 मेच्या नंतरची शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक अर्हतेच्या संदर्भात असलेली याचिका आता निकाली निघालेली असल्या कारणानं TET pass असलेल्या उमेदवारांना 14 मेच्या नंतर मग ते CTET असो किंवा TET असो, अशा उमेदवारांना बिलकुल संधी मिळणार नाही पवित्र पोर्टल या शिक्षक भरतीमध्ये आणि त्यांना कसल्याही प्रकारचे त्या ठिकाणी स्थान नाही आहे. अशा उमेदवारांनी संभ्रम न करून घेता किंवा इतर ग्रुपमध्ये संभ्रम न पसरवता निश्चिंत राहावं. तुम्हाला येणाऱ्या फोर्थ टेटमध्ये जेव्हा होईल तेव्हा त्याच्यात संधी मिळेल. तत्पूर्वी या टेटमध्ये TET असो, समांतर आरक्षण असो, व्यावसायिक कुठली अजून पात्रता धारण करत असाल तुम्ही, तर अशा कुठल्याही उमेदवारांना संधी या शिक्षक भरतीमध्ये मिळणार नाही, हे स्पष्ट आहे. स्पष्ट म्हणजे एकदम निखळ पाण्यासारखं स्पष्ट आहे. त्यामुळं ग्रुपमध्येही तुम्ही संभ्रम निर्माण करू नका, मुलांमध्येही संभ्रम निर्माण करू नका आणि मुलांनीही संभ्रमित होऊ नका की सर त्यांना TETला संधी मिळेल का, मग मला पर्सनल कॉल्स येतात, मेसेज करतात. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते वैध नाही आहेत. 14 मेच्या नंतरच्या उत्तीर्ण असलेले उमेदवार हे वैध नाही आहेत पात्रता. त्यामुळे 14 मेच्या अगोदरच जर त्यांची पात्रता असेल तर त्यांना संधी मिळालेली आहे. TET pass झालेल्या उमेदवारांना संधी मिळणार नाही. कुठलेही समांतर आरक्षणाचे कागदपत्र जे आहे ते नंतरचे आता चालणार नाहीत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त उमेदवारांना याची माहिती जाऊ द्या, जेणेकरून ते संभ्रमित होणार नाहीत आणि गैरसमज करून घेणार नाहीत. इतर उमेदवार कोणी जर ग्रुपवर आपल्या गैरसमज पसरवत असतील तर त्यांना सांगा, निश्चिंत राहा, शांत राहा. आणि यापेक्षा काही वेगळे प्रश्न असतील तर कमेंट्स करा, नक्की तुमच्या कमेंट्सला उत्तर देतो. तूर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.